श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. साडेदहा वाजत आलेले आहेत आणि आता मी कांदे कापायला निघालेली आहे. दोन तीन पाण्याच्या बाटल्या पण घेतलेल्या आहेत, छत्री पण घेतलेली आहे की जेणेकरून ऊन नाही लागावा. अँगल आहे आणि अँगलला आहे ना टोक करून घेतलेला आहे. मग वरभ्यावर ज्यावेळेस हा अँगल खोसू छत्री बांधून, त्यावेळेस मग छत्री ना नीटनेटकी उभी राहीन, वाऱ्याने पण नाही जाणार, वारं पण सुटतंय पण जास्त लागतंय, त्याच्यामुळे ना मग मी अँगल, छत्री आणि दोन तीन पाण्याच्या बाटल्या चालवलेल्या आहेत. एक दोन दिवस रानात कामाला जायचं आणि मग परत दुखणं घ्यायचं, त्याच्यामुळे ना मग सगळं साहित्य जवळ ठेवावंच लागतं. चला मग मी तुम्हाला आता कांदे कापायला घेऊन जाते. तुम्हाला राहते ना तरी थोडेफार कांदे
हा मग उद्या नाही ठेवणार.
उद्या पुरते.
उद्या होते.
माणसांची संख्या वाढायला लागलेली आहे. जिथं एक घर होतं तिथं चार पाच घरं झालेत आणि जमीन पण कमी पडायला लागलेली आहे. मग गावाकडे सगळ्यांनी ना जे माळ रानं होते पडीक ते सगळे आता आहेत ना बागायती करायला लागलेले आहेत. मग हे हरणं असो डुकरं असो जे जंगलात राहत होते पडीक रानात ते आता गावाच्या दिशेला निघालेले आहेत आणि एवढे माणसाळलेले आहेत की किती जवळ त्यांच्या माणूस उभं राहिलं ना ते काय हटत नाहीत. ते म्हणतात आता तुम्ही आमचे जंगल जे उद्ध्वस्त केलेले आहे ते आता आम्ही तुमच्या इकडे येणार आहेत, दुसरा काय पर्याय नाही त्यांना. ते पण मग आता माळोराणी बागायतात चरायला लागलेले आहेत. इतका वैताग दिलाय त्यांनी. आता कंपाऊंडशिवाय काही वावरांना पर्याय नाही राहिलेला. संध्याकाळच्या जेवणामध्ये ना मी लापशी करायचं ठरवलं होतं. लई दिवस झाले भरडा आणून ठेवला होता आणि मग त्याला योगच नव्हता येत करायला. पाडव्याच्या वेळेस पण करीन म्हटलं होतं, पण सगळेजण म्हटले नको, श्रीखंड बनवलेलं आहे तर लापशी कोणी एवढं काय खात नाही, पण कधी मधी जर असं वेगळं काही बनवलं ना तर मग आवडीने खातात. म्हटलं मग चला आज संध्याकाळच्या जेवणात लापशीच बनवते. आता लापशीचा भरडा मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवणार आहे, त्याच्यामुळे ना लापशी तुपामध्ये भाजून घेतलेली आहे आणि गुळाचं सेपरेट पाणी उकळून घेतलं होतं की जेणेकरून गूळ गाळून टाकता येईल. आणि आता गूळ टाकायच्या बरोबर आहे ना मी विलायची आणि शेंगदाणे पण घेतलेले आहेत आणि हे सगळं आता एकत्र करून टाकणार आहे. असंच कुकरला जरी आपण वरण भाताची शिट्टी करतो तशी शिट्टी करून घेतली तरी चालतो आणि टोपात जरी बनवला तरी चालतो. पण मला संध्याकाळून कांदे कापून यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळं मी डायरेक्ट कुकरलाच लावलं की मग लवकर होईन असं. आणि येताना ना सासूबाईंनी पण रानातून येताना ना वांगे आणले होते. वांग्यांना आता एवढं करून जास्त काही बाजार नाही आहे, वीस रुपये किलो चाललेले आहेत. मग ज्यांची इथं कामाला गेले होते त्यांची इथं जास्त वांगे होते, त्यांनी वांगे दिले. मग
परत तो निळू फुले त्यांचा पिक्चर नाही का तो निळू फुले आणि
राघू कुत्रा चावण.
असं त्याचं नाव काय गंगू गंगू.
अरे नाऱ्या, अरे नाऱ्या, अरे नाऱ्या जिंदाबाद. परंतु हा पाय.
आम्ही मंदिरात जेवण झाल्यावर गेलो होतो आणि तिथं आमच्या शेजारच्या मावशी आहेत, त्यांच्या दोन जुळ्या नाती आहेत. त्याच्यातली जी कुत्र्याला हात लावती ना ती एकदम बोलकी आहे आणि ती मुलांना मारीत नाही काय नाही. आणि ही दु दुसरीवाली ना ती अजिबात बोलत नाही, पण कळी जास्त करते. आता जो छोटा मुलगा होता ना त्याला सारखी सारखीच पाडी ती आणि मारी ती. आणि तिला जर म्हटलं ना आपण तू का मारलं, ती ती मी नाही मारलं. आणि दुसरीचं नाव राघू आहे, ती ती राघूनी मारलं आणि स्वतःच रडती. तिला असं वाटतं की आता मला हे खवळते, त्याच्यामुळे आहे ना तिला कोणीच काही बोलत नाही. आणि ही जी दुसरी होती ना तीच रट्टे खाते तिच्या वारचे. तर हे कुत्रं पण माणसाळलेलं आहे, पाळलेलं आहे, त्याच्यामुळे ना कुत्रं काय नव्हतं करत. आणि त्यांना विचारत होते की दादा कुठं गेला त्यांचा. माझी अशी जर्नी पाहण्याकरता आणि माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.